नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. अशातच एक वाद पेटला आहे की वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावरनं काढायची का नको. तर छत्रपती संभाजी महाराजांनी हे वक्तव्य केलं असून त्यावर काही जण काही लोकांनी कमेंट केलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. तर यामागचं कारण खूप वेगळं असून हे कारण आधी जाणून घेऊन मग त्यावर कमेंट केलेली कधी पण चांगलं राहील. शिवचरित्रावरील कलंक वाघ्या कुत्रा असं म्हण म्हटलं आहे, काही जण म्हणतायत असं. कारण त्याचं असं आहे की शिवराय त्यांच्या इतिहासात वाघ्या कुत्रे होते ह्याचा कोणताही पुरावा प्रथम आणि दुय्यम साधनामध्ये उपलब्ध नाही. मग हा वाघ्या कुत्रा कुठून आला ते पाहूया आपण. वाघ्या कुत्र्याचा पहिला उल्लेख शिवरायांच्या नंतर दोनशे पन्नास वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पाचमध्ये झाला. ची ग गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात तो उल्लेख आला आहे. तो असा, महाराष्ट्राचा अंत झाल्यावर त्यांचे प्रेत पालखीत घालून दहनभूमीवर आणले. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर आला होता. दहनविधी आटोपल्यावर पालखीत महाराज नसून ती रिकामी चालवली आहे असे त्या कुत्र्याने पाहताच त्याने धावत जाऊन एकदम महाराजांच्या चितेत उडी घातली व आपणास जाळून घेतले. हा असा उल्लेख सर्वप्रथम एकोणीसशे पाचमध्ये झाला. या ठिकाणी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, शिवराय यांच्यासोबत कुत्रा चितेत गेला म्हणणे एक मोठी हरामखोरी आहे. ते कसं काय? कारण एखाद्या मनुष्यासोबत त्या मनुष्याची पत्नी सती जात असे. शिवाजी महाराज यांची पत्नी पुतळाबाई या सती गेल्या आहेत. गोगटेने अत्यंत काल्पनिक लिखाण करून कुत्र्याची गोष्ट रचली. पण रायगडवरील एक महत्त्वपूर्ण पुस्तक राजधानी रायगड हे पुस्तक एकोणीसशे एकोणतीसमध्ये लिहिले आहे. त्यामध्ये वाघ्या कुत्र्या किंवा कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख कुठेच आला नाही. शिवराय यांच्या समाधीचे काम करण्यास मदत करणारे सयाजीराजे गायकवाड, छत्रपती शाहू महाराज व काही संस्थांचे राजे व इंग्रज सरकारचे पुरातत्व खाते होते. शिवसमाधीचे काम पूर्ण झाल्यानंतर वाघ्या कुत्र्याचा पुतळा दहा वर्षांनी रायगडवर छत्रपती शिवराय यांच्या महाराणीच्या समाधीवर लावला आहे. येथे तुकोजी होळकर यांचा या वाघ्या प्रकरणात कुठेच संबंध येत नाही. एकोणीसशे सत्तावीस साली शिवसमाधीच्या ठिकाणी बांधली त्याच्याजवळ एक दुर्लक्षित चबुतरा होता. ती एक राजघराण्यातील व्यक्तीची सम समाधी होती. त्याच समाधीवर काल्पनिक वाघ्या कुत्रा बांधण्यात आला. रायगडच्या नकाशामध्ये या कुत्र्याचा समाधीचा उल्लेखच नाही आहे. या कुत्र्याची स्थापना या ठिकाणी इसवी सन एकोणीसशे छत्तीसमध्ये झाली. त्या अगोदर त्या संदर्भातील ती दंतकथा होती हे निश्चित. मग प्रश्न उरतो, इसवी सन एकोणीसशे सव्वीस सत्तावीसमध्ये शिवसमाधीचा पूर्ण झाल्यानंतर जवळजवळ नऊ ते दहा वर्षांनी या ठिकाणी हा कुत्रा स्मारक रूपाने स्थापन झाला कसा, त्याचा शोध घेतला. पुढील गोष्टी लक्षात येतात. शिवसमाधी झाल्यानंतरही रायगड स्मारक समितीने स्मारकासाठी पैसा जमा करणे सुरूच होते. शेवटी शिवरायांविषयी असणाऱ्या या पवित्र कार्यामध्येही हा वाद डोकावला आणि शिवरायांच्या समाधीसमोर महाराणी सोयराबाई साहेब यांची समाधी असण्याची शक्यता असणाऱ्या चौथऱ्याच्या ठिकाणी एक काल्पनिक कुत्र्याची समाधी उभी राहिली. या कुत्र्याचे वाघ्या असे बारसे राम गणेश गडकरांच्या राज्यसन्यास या छत्रपती संभाजीराजांना बदनाम करणाऱ्या या नाटकात झाले. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.